Good morning everyone and welcome back to my channel. तर आज व्हिडिओ खूप वेगळा आहे, तुम्हाला माहिती आहे मी बसून व्हिडिओ करते म्हणजे काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह ज्ञान देनेवाला व्हिडिओ होगा. तर असा काही व्हिडिओ आहे, कारण की हा व्हिडिओ मला खूप दिवसापासून बनवायचा होता, पण माझ्याकडे टाईम नव्हता आणि मला टाईम भेटत नव्हता की असा एखादा व्हिडिओ बसून व्यवस्थित बनवेन. तर आज आहे, कारण की आमच्या सगळ्या एक्झाम झालेल्या आहेत, त्यामुळे हा वेळ मला भेटलेला आहे. तर म्हटलं आत्ताच बनवून टाकूया, कारण की परत मी विचार करते बनवायचा, पण मी परत विसरून जाते कशात तरी. तर अख्ख्या एका वर्षात जो मी अनुभव घेतला यूट्यूबच्या रिलेटेड आणि जे पण काही प्रॉब्लेम फेस केलेले आहेत, सो त्याच्यावरती मी थोडासा म्हटलं की आपण व्हिडिओ बनवूया. म्हणजे जे लोक नवीन यूट्यूब आत्ता सध्या स्टार्ट करतात तर त्यांच्यासाठी हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल आणि हे जे प्रॉब्लेम आहेत ते त्यांना फेस नाही करावे लागणार. तर यासाठी मी हा छोटूसा व्हिडिओ बनवते, तर हा लास्टपर्यंत नक्की बघा. तर मी स्टार्ट करते की मी यूट्यूब कधी स्टार्ट केलं आणि का स्टार्ट केलं ह्या सगळ्या गोष्टी, कारण की खूप जणांनी मला विचारलेले प्रश्न, पण आपण कमेंटमध्ये एवढं डिटेलिंगमध्ये उत्तर नाही देऊ शकत. त्यासाठी म्हटलं की आपण एक छोटासा व्हिडिओ पण होईल, Q&A म्हणा, इन्फॉर्मेटिव्ह म्हणा, काही म्हणा. या व्हिडिओ पहिला व्हिडिओ आहे तो मी डिसेंबर 2023ला अपलोड केलेला, जो की आमचं कोळीगिरी एक गाव आहे. सो तिथे खूप छान कालभैरवनाथाचं मंदिर आहे, एकदम असं निसर्गाच्या सानिध्यात. तो तुम्ही बघू शकता, मी I बटनमध्ये त्याची लिंक देईन. तर तिथं गेले होते आणि म्हटलं की आपण एक छोटासा व्हिडिओ बघू तयार करून की आपल्याला जमतोय का नाही. तो मी पहिल्यांदा प्रायव्हेट अपलोड केला होता, then me public केला. तर तो माझा पहिला व्हिडिओ आहे आणि मी असाच व्हिडिओ तयार केलेला. ॲक्च्युली हे माझ्या मनात लॉकडाऊनमध्ये चालू होतं, कारण की मी खूप जणांचे व्लॉग्स बघायचे आणि मला खूप छान वाटायचं त्यांचे व्लॉग बघून की किती छान तयार करतायत त्यामुळं. तर पण तेव्हा माझी 12वी होती, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी म्हटलं जाऊ दे, आधीच आपलं काय म्हणतात त्याला शाळा नाही आहे आणि त्यात अजून <laughs> तुम्ही हे व्हिडिओ स्टार्ट केलं का ह्याच्यामध्ये तुमचा खूप वेळ जातो की तुम्हाला एडिटिंग करायचं असतं, मग तो व्हिडिओ व्यवस्थित झाला आहे का नाही, मग नसेल झालं तर परत करा आणि असं तशा गोष्टी. आणि जेव्हा मी पूर्ण व्हिडिओ बनवते आणि परत एडिटिंगला बसते आणि मला जेव्हा वाटतं हे व्हिडिओ नाही छान झाला तर मी तो अपलोडच करत नाही. असे खूप व्हिडिओज आहेत माझ्याकडे की मी अजून अपलोड केलेले नाही आहेत, कारण की ते मला छान नाहीत वाटले, त्यामुळं छान वाटतात तर मी लगेच अपलोड करते, मग मी नाही विचार करत. तर येस, आणि तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल की मी तेच व्हिडिओ अपलोड करते ज्याच्यामध्ये सगळे हॅपी मुमेंट्स असतात आणि त्याच I think मला वाटते त्या एक मेमोरेबल पण असतात, त्यामुळे मी अपलोड करते आणि एक कंटेंट व्हिडिओ पण भेटतो आणि ते तुम्हाला आवडतं बघायला. तर thank you so much.
तर आता आपण स्टार्ट करूया की नेमके प्रॉब्लेम काय येतात. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट करणार असाल तर तुम्हाला YT studio open करावं लागतं. फक्त ते डाउनलोड करायचं असतं आणि ज्या ईमेल अकाउंटने तुम्ही तुमचं चॅनल स्टार्ट केले ते ईमेल अकाउंटनी ते फक्त YT studio log in करायचं, ते आपोआप लॉग इन होतं आणि ते जॉईन होतं. मग त्याच्यावरती तुम्हाला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स दिसतात, किती झालेत काय नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन क्रायटेरिया कंप्लीट करायचे असतात. एक म्हणजे 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम. जेव्हा तुमचं हे कंप्लीट होतं then तुमचं जे अकाउंट आहे, तुमचं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज होतं. आणि मॉनिटाईज झाल्यानंतर जे पण तुम्ही व्हिडिओ त्याच्यानंतर अपलोड करा त्याच्यावरती तुम्हाला डॉलर यायला स्टार्ट होतं आणि त्याच्यावरती दिसतात की किती डॉलर जमा झालेले आहेत. आणि ते डॉलर स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला $10 कंप्लीट करायचे असतात, कारण की जेव्हा तुम्ही तुमचे $10 कंप्लीट कराल तेव्हा तुम्हाला जो ॲडसेन्सचा पिन आहे, व्हेरिफिकेशन पिन म्हणतात त्याला, तो तुम्हाला घरी पोस्टाने आणि तो व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला ॲडसेन्स अकाउंटमध्ये ॲड्रेसच्या ह्याच्यामध्ये फिल करायचा असतो. ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेस असतात. ह्या सगळ्यांमध्ये ॲडसेन्स अकाउंट हा मेन गोष्ट आहे यूट्यूब चॅनलसाठी, कारण की जे पण तुमच्या अकाउंटमध्ये जेवढे पण डॉलर जमा झालेले आहेत ते तोपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये येत नाहीत जोपर्यंत तुम्ही तुमचं ॲडसेन्स अकाउंट ओपन करत नाही. ठीक आहे, तर तुमचे डॉलर तेव्हाच बँक अकाउंटमध्ये येतात जेव्हा तुमच्या यूट्यूब स्टुडिओमध्ये $100 कंप्लीट होतात तेव्हा. आणि त्यासाठी तुम्हाला ॲडसेन्स अकाउंट ओपन करावं लागतं. आणि ते ॲडसेन्स अकाउंट ओपन करताना तुम्ही खूप साऱ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे खूप गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कारण की ती गोष्ट तुम्हाला खूप महागात पडू शकते. कारण की ॲडसेन्स अकाउंट हे एका व्यक्तीचं एकदाच बनू शकतं, डबल डबल नाही बनू शकत. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही ही काळजी घ्या की तुमच्या नावाने किंवा त्या मोबाईल नंबरने अगोदर कोणतंही ॲडसेन्स अकाउंट ओपन नसलं पाहिजे, पूर्ण नवीन सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही पहिल्यांदा काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, असं तर ॲडसेन्स अकाउंट आपण कधीच ओपन करत नाही, कारण की जेव्हा तुम्ही यूट्यूबमध्ये चॅनल ओपन करता आणि ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच करतात की ॲडसेन्स अकाउंट असतं. त्यामुळे मला नाही वाटत की कुणाचं अगोदर ओपन असेल. ठीक आहे, जे कोणी खूप जास्त असं टॅलेंटेड आहे त्यांचं असेल, पण त्यांनी त्याच अकाउंटनी परत तुम्ही ॲडसेन्स अकाउंट त्याच अकाउंटनी चॅनलला जॉईन करा. ठीक आहे, तर मला जो प्रॉब्लेम आला होता तो म्हणजे जो केलं सगळं व्यवस्थित चाललं होतं महिनाभर. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मी नाटक बघून आलेल्याचा व्हिडिओ केला ना, त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी मी लॅपटॉप ओपन केलं, कारण की माझं जे पण काही चॅनल्स आहे ते मी सगळं लॅपटॉपमध्ये ओपन केलं आहे, मोबाईलमध्ये काही नाही आहे. मी फक्त अपलोड करते यूट्यूबला तेवढंच आहे. बाकी ॲडसेन्स अकाउंट परत YT studio ते सगळं माझ्या लॅपटॉपमध्ये आहे, कारण की मला माहिती आहे मोबाईलमध्ये आपण कधी कधी काय काय फारशा गोष्टी बघायला जातो आणि काहीतरी होऊन जातं. त्यामुळे मी त्या गोष्टींची रिस्क न घेता मी त्यामुळं लॅपटॉपमध्ये सगळं ओपन केलेलं आहे. तुम्हीसुद्धा करू शकता जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर. आणि हां, मी आले नाटक बघून, आम्ही 12:30 1ला आलो असेल तेव्हा. नंतर मी झोपून दिले आणि दुसऱ्या दिवशी मी लॅपटॉपवरती बघत होते की बाबा काही कॉपीराईट वगैरे आलं आहे का काय हे सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यावरती मला असं दिसलं की जेव्हा तुम्ही तुमचा अकाउंट मॉनिटाईज होतं ना, तेव्हा तुमच्या YT स्टुडिओमध्ये 4 कॉलम दिसतात असे, इथं एक, इथे एक, इथे एक, इथे एक असा. मी तुम्हाला स्क्रीनशॉट देईन. तर तिथं तुम्हाला डॉलर शो होतात, इकडे सबस्क्रायबर किती गेन झाले ते दिसतं, परत व्ह्यू किती गेन झाले, वॉच टाईम, असा 4 कॉलम असतात. पण ते दिसतच नव्हते. आणि मग मला असं कळलं की बाबा काहीतरी गडबड झाली आहे. आणि मी परत ॲडसेन्स अकाउंट ओपन केलं गुगलला जाऊन, तर ते म्हणजे काय म्हणतात डिलीट झालं होतं. आणि तेव्हा मला हे नाही कळलं की तिथं जाऊन रिॲक्टिवेट करावं. माझं काय डोकं लढलं मलाच माहीत नाही. मग मी काय केलं, मी परत दुसरं ईमेल अकाउंट काढलं आणि ज्या नंबरने, ज्या नावाने, ज्या ॲड्रेसने मी ऑलरेडी एक अकाउंट ओपन केलं त्यांनीच मी ते दुसरं अकाउंट पण ओपन केलं. त्यामुळे परत मला स्टेप 2 एरर आला आणि 30 दिवसासाठी ते जे चॅनल आहे ते सस्पेंड झालं. ठीक आहे, हा सगळा यूट्यूबचा एक क्रायटेरिया आहे की तुम्ही जर एरर आला, सेकंड एरर, स्टेप 2 एरर, तर तुमचं 30 दिवसासाठी जे चॅनल आहे ते सस्पेंड होतं आणि 30 दिवसानंतर तुम्हाला ते जे ॲडसेन्सचं ॲड्रेस वगैरे ते चेंज करण्याचा ऑप्शन येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खूप जास्त लक्षपूर्वक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघून then तुम्ही ते जे ॲडसेन्सचं अकाउंट आहे ते ओपन करा. जर व्ह्यूज वाढवायचे असतील किंवा काय करायचे असेल त्यासाठी खूप लोक काय म्हणतात पेड व्ह्यूज घेतात किंवा पैसे देऊन व्ह्यूज कमवतात, पण ह्याचा काहीही उपयोग होत नाही. जर हे म्हणजे यूट्यूबमध्ये ॲनालाइज सिस्टीम खूप अपडेटेड आहे, ते खूप ॲनालाइज करतात, त्याच्यामुळे तुमचं अकाउंट डिलीटसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे नका लागू की व्ह्यूज पाहिजेत, हे पाहिजे, ते पाहिजे. जसं होईल तसं कंटिन्यू ठेवा. आणि यूट्यूबमध्ये कंटिन्युटी ही खूप मॅटर करते. जर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू टाकत असाल ना तर तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढायला खूप मदत होते. त्यामुळे तुमची कंटिन्युटी खूप मॅटर करते. आत्ता मी लॉंग व्हिडिओ जास्त नाही टाकत आहे, पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकते दररोज आता, त्यामुळं येस. आणि एक नवीन व्हिडिओ पण येणार आहे, तो खूप स्पेशल असणार आहे, सो तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्यासाठी थोडासा टाईम लागेल. आणि येस, तर आजचा व्हिडिओ हा इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अजून कोणत्याही गोष्टी म्हणजे क्वेश्चन असतील किंवा काही माझ्या रिलेटेड असेल, तुम्ही ते मला या व्हिडिओच्या खाली विचारू शकता. सो मी तो Q&A video पण नक्की तयार करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.